राहील का त्यात?
हा.
हम्म? एवढ्याशात भेंडी राहील.
हा.
किती भेंडी बसल त्यात?
हा, बस तिथं.
टेकून टेकून खावं लागेल पण तुम्हाला एवढी भेंडी तुम्हाला भेंडीच राहत नाही हो.
हा.
हा? होय हो.
तुम्ही तर खावा, माझं बघतो मी नंतर. मी जातो कोणाच्या तरी आता जेवायला.
हा, बस. अगं बस नाही, बस ना.
तुम्हाला तर न्या.
आ, तुम्हीच खाता, तुम्हाला लय लागतं बाबा.
ए लागू दे, काय लागायचं ते खाऊ दे की.
बस पप्पाला राहत. अगं पप्पाला
अर्धा नाही तिथं वाजले तू चिवड्या लगेच गेलं की गेलं, भूक लागते काना काना काना.
कुठं गेलंय ते चिवळं?
खेळतोय वरच्या रोडला.
कुठल्या?
टेकून टेकून खाणार.
त्याला म्हणावं चल जायचंय कामाला.
तायगुड्याच्या घरात.
दहा रुपयाला ट्रे रोपाचा सगळे हाकलून ती नाणी घरातली बघा कामावर. पोरांना सुद्धा घरी राहून द्यायना या. डबा नेते का तू?
जसप्रीत बुमराह. जस बरा विचार.
हम्म. <laughs> कालचं संपलं का सगळा डबा?
बरा तुम्ही.
होय का?
दोन दोन चपात्या तिघांना, दोन दोन सहा तर पाहिजे, चार चपात्या बसायच्या.
नाही नाही, कालचा हे कालचा डबा संपवला का यांनी?
हा भात.
हा ना,
भात राहिला.
राहिला का?
अ, पाणी आहे का बघा त्याच्यात.
आहे ना.
चार चपात्या बसत की दोन आहेत. हम्म? दोघांची चार झाल्या, दोन दोन खाल्ले तर मला.
मी खाईल नाही तर खाईल नाही खाईल.
असं कसं तू खायला नाही तर नाही खाईल. सहा तर चपाती नको आहे. ती दिवशी सहा नेलते, साडेपाच ह्यांनीच खाल्ल्या, मला अर्धीच ठेवली होती. हा मध्ये आधी जेवाय नाही आता.
दोन नाही नाही अकरा.
येऊ अजून एखादी का नेऊ एखादी वय हो असावा वरणला परत, पण इथं चपातीच राहत नाही तर तीनच राहते चपात्या.
आता वाजलेत किती अकराला जेवायला. आणि किती इथं खाली गाण्या?
गाण्या कोणत्या राहतात काय मग तुम्हाला?
मला नको राहू दे. जाणार
मला आल्यावर दळण करावं लागेल.
करायचं टाकायचं दळायला काय का दळाय काय लोकांच्यात जायचंय का?
मम्मी एक ठेव इथं.
घरचीच गिरण आहे की.
अ मम्मी एक पप्पा ठेव. पप्पाचा डबा बघ. आणि पप्पा तुम्हाला
मला नाही राहायचं बा, आता काय करणार.
तुम्ही पापड तोडून न्या.
हम्म.
पप्पा चलते का?
बनवून अंड्याची पोळी तळी, अंड्याची पोळी तळून खाई.
हा? आणि पप्पा तुम्ही पण अंड्याची पोळीच न्या. काय अंड्या
नको.
का?
झालं का रसाचं किरण?
रस प्यायला या म्हणलं माय.
रस केलाय का राती?
रस प्यायला या म्हणलं माय. रस प्यायला या म्हणलं माय.
आंब शिल्लक अयो. <laughs> रस प्यायला म्हणलं माय, आमरस खाय म्हणलं माय.
काय आमरस खायला ये म्हणलं माय आमरस.
ए चल आणि इकडं.
कुठल्या गोष्टीचं ट्रेडिंग होईल, कुठल्या डायलॉगचं ट्रेडिंग होईल, कुठले कोणाचा डायलॉग कसा ट्रेडिंगला आणला जाईल किंवा कोण जास्त व्हायरल होईल, कोणाचा डायलॉग व्हायरल होईल, ते कोणी काय सांगू शकत नाही. हे सोशल मीडिया हे एक असं माध्यम आहे की त्याच्यावर काय व्हायरल करायचं आणि कसं व्हायरल करायचं हे बऱ्याच लोकांना टेक्निक आहे आणि लोक त्याचा फायदा करून घेतात. आता कोण ते मोगरा, चार पाच जणांनी दो चार पाच नाही सॉरी दोघा तिघा जणांनी त्याच्याबरोबर लग्न केलं, ती त्याला सोडून गेली. सोडून गेल्यानंतर आता ज्यांच्याबरोबर लग्न केलं त्यांच्याबरोबर ती कुठं फिरायला गेले असन, कुठं रस पिले असन रसाच्या गाड्यावर, मग तिथं येता जाताना कोण दिसलं असन त्याला म्हणलं, म्हणजे त्या त्याचा पहिला मूळचा डायलॉग होता रस प्याय म्हणलं माय सुनील, हा त्याचा मुळाचा डायलॉग होता. पण नंतर त्याचं ट्रेडिंग सचिन कुमावतने तो डायलॉग उचलून धरला, त्याच्यावर त्यांनी गाणं बनवलं
रस प्यायला ये रस.
रस प्यायला म्हणलं माय सचिन, म्हणजे सचिनला त्यांनी रस प्यायला बोलावलं, सु सुनीलच्या ऐवजी सचिन केलं आणि त्याचं गाणं बनवलं रस प्यायला म्हणलं माय.
सुनील त्याऐवजी सचिन केलं.
आणि तो डायलॉग आमच्या पवननी पण उचलून धरला होता जास्त दिवस, की शाळेतनं आणल्यापासून तुम्हाला म्हणायचा रस प्याय म्हणलं माय. त्याला इतका खवळलो मी एक दिवस, म्हणजे तसं काय म्हणत असतो का नाही पप्पा म्हणला तर त्याच्यावर गाणं आलंय ना त्यामुळे मी म्हणलो. <laughs> ते आता म्हणत होता ना रस प्याय म्हणलं माय, त्याला म्हणलं तसं नको म्हणू, आमरस खाय पाय आमरस खायलाय म्हणलं माय. तर म्हणजे बघा सोशल मीडियाची ताकद किती की लोकांना फक्त व्हायरल करायला पाहिजे आणि ट्रेडिंगला आणायचं व्हायरल करून.
जे चांगलं आहे ते व्हायरल होत नाही, जे नको आहे तेच व्हायरल होते रे.
हां हां हो का, नानीचं काय म्हणणं, जे चांगलं आहे ते व्हायरल होत नाही.
जे चा आणि बाया भरपूर येतात सोशल मीडिया, ते बायांनी चांगलं जे करायचं ते वाईटच लय त्यांचं असतं.
हां,
शिव्या गाळ्या
भांडणं तणणं, ह्यानी मला असं कमेंट केली, त्यांनी मला असं पोस्ट टाकले माझ्याबद्दल, हां सगळं म्हणजे बाया
भांडणं, उघड्या बाया, कपडे असे कपडे तसे, भाषा सगळं. आणि हेच बिघडवायचं कारण मोबाईल बिघडवत नाही माणूस. म्हणतो मोबाईल आले की पोरं बिघडतात, बाया बिघडतात, पुरी आणि टीव्हीने काही नाही, ते माणसंच बिघडवतात सगळे. टीव्हीत काय माणसंच आहे, आपणच आहे.
माणसं बिघडावते. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आहे, लहान मुलांच्या हातात जास्त मोबाईल देऊ नका. लहान मुलांच्या हातात तुम्ही बघा पंच्याण्णव टक्के पोरं ज्यावेळेस मोबाईल दिला जातो ना पोरांच्या हातात, त्यावेळेस पंच्याण्णव टक्के पोरं ही रील्स बघत असतात.
रील्स कशा पण असतात.
आणि त्या रील्स कशावर असतात, कुठल्या रील्स बघत असतात, ते खूप चुकीचे असतात रील्स. ते बघून त्यांच्या माइंडवर परिणाम होतो आणि ते तसेच करतात.
आपण मोबाईलवर टाकूच नाही, बघायचा विषय नाही, पण टाकूच नाही.
टाकायचा धोका टाकणाऱ्याला टाकू दे, पण बघणाऱ्याला पण कळलं पाहिजे ना की आपण काय बघतोय.
अहो तुम्ही चांगलं टाका ना, चांगलं टाका ना, मस्त माझ्या.
नाही नाही, असं काय नाही की वाईटच आहे. मोबाईलवर चांगलं पण टाकलं जातं, पण चांगल्याकडं लोक अट्रॅक्ट होत नाही.
हा
जी वाईट आहे ना त्याकडे लोक लगे अट्रॅक्ट होतात. मोबाईलमध्ये चांगलं पण भरपूर काही आहे घेण्यासारखं, पण पोरांना काय ती कॉमेडीच्या रील, गाण्याची रील, कुठल्या अशा हुबलाक रील अशा तसलेच आवडतात जास्त. कोणाची भांडणं. अहो तुमच्या दोन कशाच्या जमिनीच्या वादावरून किंवा कुठल्या घरगुती वादावरून किंवा अजून कोणाचा कशावरून,
तो वाद नाही, असे बरेच काही पण बघायसारखे.
बऱ्याच गोष्टी इथं की तुम्ही अशी प्रत्यक्षात मारामारी चाललेली असती रिअलमध्ये, डोकं फोडाफोडी, कोणाचा खून पडतो, कोणाला तलवारीने तोडत्यात, कोणाचं मुंडकं उडावत्यात, कोणाचं धडकतं, कोण धडकावते, ती कसल्या पण रील्स टाकतात, कसल्या पण. कारण कुणी ना कुणी त्याचा व्हिडिओ बनवलेला असतो, तो लगेच देतो सोशल मीडियावर असतो. आणि ते एका तासाच्या आत इतकं व्हायरल होतं की काही मापच नाही त्याला. पण ज्यांची भांडणं झाल्यात त्यांना सुद्धा माहीत नसतं की आपला व्हिडिओ टाकलाय कुणी, आपण एवढं व्हायरल झालोय कसं काय.
म्हणजे
मला ठीक आहे,
त्यामुळं मोबाईलमधनं घेताना चांगलं पण भरपूर काय आहे आणि वाईट पण भरपूर
मला ठीक आहे.
चला उरका,
काय आहे. पण घ्यायचं कुठलं आणि नाही घ्यायचं कुठलं हे आपल्या ह्याच्यावर आहे.
डोकं बिकं इकडं पाण्याच्या बाटल्या बरं कोण बाटल्या पाण्याच्या.
लहान मुल कोण पाण्याच्या बाटल्या बरोबर लहान मुलांच्या हातात शक्यतो मोबाईल द्यायला टाळाटाळच करा. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू असल्यामुळं पोरं काय करतात, जास्त वेळ मोबाईल बघण्यातच घालवतात. क्रिकेट खेळायला जा, पोहायला शिकवा पोरांना. महत्त्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे पोरांना पोहायला शिकवा. आत्ताच्या पिढीला पाणी बघितलं तरी भीती वाटते, टिपाटभर पाणी बघितलं तरी लोकांना भीती वाटते.
आणि पोहायला शिकवा म्हणजे स्वतः जावा, पोरांबरं एकटं पाठवू नका किंवा कोणाबरंही पाठवू नका. आपली पोरं आपणच घेऊन जायचं, आपणच शिकवायचं, कोणाच्या भरोशावर नाही पाठवायचं.
हां, आता
ते पाणी, कॅनल, विहीर, पोरं पवायला येत्यात, शिकू म्हणत्यात, घाबरलं, मिठी मारली, ते बुडतंय, दुसऱ्याला बुडावतंय. आपणच स्वतः काळजी घ्यायची ना, आपण शिकवायचं ना, कोणाच्या भरोशावर लहान लहान लेकरांबरोबर लावूच नका पोरं.
आता आपण आता आपण रील्स बघतोय सोशल मीडियावर, पोहायला गेलेले पोरं मेली,
ते पोहतोय म्हणून मला येतंय पवायला आणि टाकतोय उडी, किंवा चल मी शिकवतो. कोणी कोणी पोरं बुडवतात, चांगल्या चांगल्या माणसांना बुडवतात खेळता खेळता. आमची पवनवरच एकामेकाची भावावर चेष्टा करतात, बुडवतात पाण्यात, स्वतः मुंडकी डुबावतात.
पण त्यांना पोहायला शिकवलेलं आहे मी.
हा पवायच्यात पण तरी बुडवतात एकामेकाची मुंडकी.
अवघड आहे. त्यामुळे पोवायला शिकवा पोरांना, पण शिकवा पण कसं, तुम्ही स्वतः जावा, कोणाबरोबर लावू नका, कोणाच्या बरोबर लावू नका. त्यामुळं पोरांना पोवायला शिकवा. उन्हाळ्याच्या सुट्टीत मोबाईल कमी द्या, त्यांना पोहायला शिकवा, त्यांना अजून कुठला खेळ येत नसेल ती शिकवा, पण मोबाईल कमी द्या.
साईडला.
कारण मोबाईलमधनं पोरं बरंच काय वाईट वाईट गोष्टी शिकतात ती. आता इथलेच आमच्या डोळ्यापुढची बरीच उदाहरणं आहेत, लोक ते मोबाईल पोरं इथं मोबाईल फोन काय काय करते त्या. आता नानींची इच्छा होती की आपली पोरं पोहायला शिकली पाहिजे. मी पोहायला शिकवली, वरद दुसरीतच पोहायला शिकवला, पवन चौथीला होता
आणि मी पण बघा पोवाय शिकणार आहे.
आणि नानी पण पोहायला शिकणार आहेत आता. नानींचा हातपाय पाण्यात गेले की हालतच नाही तर.
टाकलून दिली
<laughs> पवन पवन शिकवतो मम्मीला पोह पोह पोरगा आईला पोहायला शिकवायला लागलाय आता बघा.
करते.
जपळ पाण्याच्या बाटल्या भरतो, इथं कॅमेरे पुढे सारखा जेवण उभा राहून तो हा दिसना सुद्धा काळा डांबरावणी.
हा मी डांबर असलं का
अरे मोठ्या बाटल्याभर हिरवी या. तर सांगायचा उद्देश आहे की सोशल मीडियावरती भरपूर काही चांगलं पण आहे घेण्यासारखं आणि वाईट पण आहे. मग ते आपण घ्यायचं काय आणि नाही घ्यायचं काय. आणि हो, सोशल मीडियाचा लोकांनी अशा प्रकारे वापर केला आहे की बरीच लोक भरपूर पैसा कमवतात सोशल मीडियावर, भरपूर कमवतात.
ते आपल्या मनावर असतं.
पण ते कसे कमावतात, काय व्हिडिओ टाकतात तो, काय पण व्हिडिओ टाकतात, काय पण काही कमेंट येतात, त्या कमेंटकडे कोणी लक्ष पण देत नाही.
काही कमेंट ते कमेंटवर व्हिडिओ तयार होतोय.
आता मी बरेच जणांचे चॅनल बघतो, मला तर वाटतंय माझ्या दृष्टिकोनातून मी एवढ्या चार पाच वर्षात वेब सिरीजमध्ये काम करायला लागल्यापासून मला त्या सोशल मीडिया मीडियाची एवढी आवड नव्हती. म्हणजे मला असं मोबाईल घेऊन, महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे मोबाईल नव्हता पहिला एवढा चांगला होता, पण लय हे होता, मी एवढं नव्हती.
पहिले म्हणलं माय
पण जसं मी वेब सिरीजमध्ये काम करायला लागलो, वेब सिरीजमध्ये काम करायला लागल्यानंतर त्यातली बरीच काय म्हणजे असं त्याच्यावर जायला लागलो ना मी, त्यानं बरंच काय मला घ्यायला लागलो मी, म्हणजे बघितलं ती रवी शिंदेने मला शिकवलं या अशा व्हिडिओ टाकायचे, अशा अपलोड करायचे.
मम्मी पागल.
त्यापासून मी आपलं चॅनल काढून टाकायला लागलो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला पण जास्त व्हिडिओ बघायची सवय नव्हती. पण नंतर नंतर आता जे की चार पाच वर्षाची एवढी जी चटक लागली, चार वर्ष झालं की कुठलं काम करायचं म्हणलं ना त्या मोबाईलच्या नादात सुद्धा राहून जातं. मग नाणी वराडतात सारखं, ते टारमाळा म्हणतात काय हातात घेऊन बसलाय. नाणीसारखी मोबाईल घेत नाही. तर नाणीचं इंस्टाग्रामला वीस हजार फॉलोवर झाले. काय नाही, फक्त फोटो गाणी भरून व्हिडिओ टाकतात आणि एखादा व्हिडिओ असं रानात वगैरे गेल्यावर गाण्याचं बनवतात. तर एवढं झालं. मी एवढं आपदून आपदून सुद्धा मी अखेर शेवटी आता तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ मी आज जे टाकतोय हा बऱ्याच दिवसातून टाकतोय, कंटाळा येतो पण माझा व्हिडिओच पळत नाही. आता आमचं रवी शिंदे म्हणतात की रोज तुम्ही ना एक व्हिडिओ टाका, पळू ना पळू, कंटेंट ठेवा. तर आता कंटेंट ठेवत जाय. अनेक वेळा मी लोकांना म्हणलं मी आता रोज व्हिडिओ टाकणार, रोज कंटेंट ठेवणार, नाही पडणार, पण नाही जुळतच नाही ते व्हिडिओ टाकायचं. काय विषय काय करायचा रोज? हां, बाकी काय म्हणताय, उन्हाळा भरपूर वाढला होता. आता बऱ्यापैकी सगळीकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. गारवा हवेतला वाढायला लागला आहे. उन्हाळ्याची तीव्रता कमी व्हायला लागली. मुलांचे शाळा भरायचे दिवस जवळ आलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येकाची जिती काय असेल, परत एकदा सांगतो की उन्हाळा परत एकदा सांगतो की मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीत मोबाईल जास्त देऊ नका.
आपल्या घराची अवस्था दाखवू अगोदर.
त्यांना आपल्या पोहायला शिकवा महत्त्वाचं म्हणजे, आणि चांगले काहीतरी नवीन नवीन खेळ खेळायला लावा. मुलं पोहायला लावताना तुम्ही स्वतः पोहायला जावा पोरांना घेऊन, लोकांकडे जाऊ नका.
बॅट बॉल
कॅनल विहीर जवळ नसेल तर स्विमिंग टँकला जावा, ज्यांच्याकडे स्विमिंग टँकची व्यवस्था असेल तिथं. पण पोरं पोहायला शिकवा. ते ट्रेनिंग देऊन पैसे देऊन पोरं पोहायला शिकवणं ते एवढंही नाही हो, म्हणजे असं लिगली शिकवत नाहीत ते.
हे पण ते बदल जरा.
आपलं कसं असतं, पाच लिटरचं त्या तेलाचं कॅन बांधायचं कमराला, त्याला टोकर वगैरे व्यवस्थित लावायचं आणि सोडायचं पाण्यात, ऑटोमॅटिक ती बुडून देत नाही. ती काय
पाच लिटरचं कॅन का दहा लिटरचं आहे?
पाच हे दहा लिटरचं ह्याचं काय.
हे कमरेला बांधायचं आणि पवायचं.
तू पोहती त्याच्यावर.
तर आपली पवनवर तर थर्मासवर, थर्मल नसतं का, थर्मल पांढरं, त्याच्यावर पोहाय शिकले ती.
आम्ही नाही, मी काय करणार नाही, हातात घेऊन पोहायची.
बघ पवन हे आपला
तर मित्रांनो,
दे रे इकडे, दे इकडे, दे.
ती शॉप चांगली.
तू नको,
व्हिडिओ बऱ्याच दिवसातून आलेला आहे
अरे ही राहते ना ह्याच्यातच.
तू इकडे जा.
आणि मुद्दामून
माझी माझी
काय करायचंय
मी मोठा व्हिडिओ बनवला आहे आज,
दोन
आरा ती घेणार आहे मी.
मुद्दामून पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे आज.
तू सगळं
हा, हे काय घेती तिकडं?
तर बघा,
हा.
कमेंट करा. बरेच जण म्हणतात नाना रोज व्हिडिओ टाकत जा. हो, पण आता कसं आहे, सगळ्या गोष्टी बघून आज होतं निवांत बसले म्हणून टाकला व्हिडिओ.
रस प्यायला म्हणून रस प्यायला म्हणून
दाडपा घेऊन जा संध्याकाळी गवत आणायचा.
बर का.
तर रस प्यायला म्हणलं नाही.
कान हाणीन तुझं आता. हे असले घाण सवय लागतात काहीतरी म्हणायचं रस प्यायला. बघा व्हिडिओ. ओ हो.
बाय. ओके.